नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपल्या यु आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये कोकणी कल्पेश ऑफिशियल. जसं पहिल्या ब्लॉगला भरभरून प्रेम दिला तसं या ब्लॉगलाही भरभरून प्रेम द्या. आणि आता सध्या मी आहे विरार स्टेशनला आणि आम्ही चाललो आहे लांजाला. गावगोंधळचा चौथा प्रयोग आहे आणि आता तिकडे चाललो आहे. आणि मी तुम्हाला पुढे दाखवूनच मी आता तिथून जातो आहे अंधेरीला मेट्रो पकडायला, मेट्रोवरनी घाटकोपर आणि तिकडून मग आम्ही जाऊ घाटकोपरवरनी दिव्याला जाईन मी. दिव्यावरनं मग सकाळी सहा वीसची आहे कोकण कन्या सुटते, ती पकडून आम्ही सर्व जाणार आहे. तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघा आणि ब्लॉग आवडला तर नक्की शेअर, लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. हे बघा विरार स्टेशन, विरार स्टेशनला आहे. तर ट्रेन तर लागली नाही कोणती, बघूया चला. विरार ट्रेन, विरारवरून चर्चगेट ट्रेन लागली. एक नंबरला आणि एक मिनिट आहे, बघू भेटली तर नाही. आता पोचलोय, भेटली नशिबाने.
When you see any such object, please do not touch it. Inform the railway police or uniformed police employees immediately.
अंधेरीला जस्ट पोचलोय आता. आता सीधा मेट्रोसाठी रनिंग मेट्रो. मेट्रो स्टेशन स्टॉपच्या इथे पोचल्यास तिकीट काउंटरच्या इथे बघू शकता मित्रांनो, थंडी भरपूर आहे इथे. एक हाफ पॅन्टवर आलो आहे, गावी तर याच्यापेक्षा असेल, पण सकाळी कसं काय वाटणार नाही. चाललं आता घाटकोपर मेट्रो स्टॉप बघू शकता, गर्दी पण भरपूर आहे.
ला जाणारी गाडी एक या फलाट क्रमांकावर येत आहे. Beware of the gap between the platform and the train.
चला फायनली घाटकोपरसाठी मेट्रो आले. गर्दी तर आहे पण एवढी नाही तेवढी. फायनली आता उतरतोय बघूया घाटकोपर रेल्वे स्टेशन.
निघालो घाटकोपर रेल्वे स्टेशन. घाटकोपर वाजले अकरा तास आहे. मित्रांनो, आता आपण घाटकोपरला पोहोचलोय. तिकीट काढले दिव्याची आणि आता गाडी लागली अंबरनाथ. वा आपण तरी दिव्याला जायला वाजतील आपल्याला बारा वाजतील. बारा वाजे मग तिथे आपले सर्व नाटकाचे पब्लिक भेटणार आहे. मला दाखवा ना. ट्रेन आपले आले अंबरनाथ. गर्दी आहे का नाही माहीत नाही. आता वाजले अकरा, पण आता गर्दी नसेल असं I think. या लाईनचं माहीत नाही, सेंट्रल लाईनचं काय नक्की. बघा, बघू शकता. हो, काय गर्दी एवढी नाही वाटत, पण काहीच नाही गर्दी. लेट झालंय तसं काही गर्दी नसेलच. चला सोबत हे वाजले अकरा वाजून बावन्न मिनिटांना. आत्ता आपण दिवा स्टेशन, दिवा स्टेशनला बघूया. दिवा स्टेशनवर चाललोय आता. जिकडे ट्रेन तिकडे बघूया, मला पण माहित नाही एक्झॅक्ट. मूड झालाय टेरी मिल्क खायचा, टेरी मिल्क खायचा मूड झालाय, तर बोललो घेऊया एक खायला खास. ते काय आता कोण येत नाही तोपर्यंत तेच टाइमपास तरी करू दिव्यावरनं. सुनसान आहे दिवा, कोणच नाही. चला आता प्लॅन थोडा चेंज झालाय, कारण सर्व येणार दोन वाजता. तो बोलला तू घरीच ये, बोलला तिकडे दिव्याला लोकेशनवर जाव. आणि प्लॅटफॉर्मला लागते आठ नंबरला आणि आता वाजले बारा, दोन तास करणार काय एकटाच एक तर टाइमपास पण काय होणार नाही. त्यापेक्षा जातो त्याच्याकडे, फ्रेश बिश होतो आणि वापस पुन्हा रिटर्न. ऑप्शन नाही आता आपल्याकडे. आपली ट्रेन ही आहे दिवा सावंतवाडी सहा पंचवीसची. हा शेड्यूल आहे दिव्यावरनं सुटणाऱ्या ट्रेनचा, आठ नंबर प्लॅटफॉर्म. मित्रांनो आता आलो आहे आपण इथे संकेत वाचिम इथे. मी दिसतोय का नाही मला माहीत नाही. हां हां आता दिसेल बघ. संकेत वाचिमच्या इथे आलोय. झोपले असते शांत. फायनली पोचले. चला दाखवतो तुम्हाला. बघू शकता बघा बारक्या भरपूर चालवला सर. मला जॅकेट दिलं त्यांच्याकडे. पाया कुठे आहे ते मला सांगा, पाया कुठे आहे पहिले. पूर्णच टाकणार मी, सोडणार थोडी एका एकाला. टी शर्ट पाहिजे असेल ना, हो, आता वाजले दोन रात्रीचे आणि निघालोय स्टेशनला, दिवा स्टेशनला. रेसलिंग झाल्या, आता सर्वजण निघाले दिवा स्टेशनला. बघू शकता, तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघू शकता सर्व निघाले दिवा स्टेशन. हे बघा याच्यात हे बघ, कंपाऊंड विम्पाऊंड घेऊन मच्छर <laughs> मच्छर सेफ्टी.
मग किती असतात
आज दिव्याला कोण येणार आहे? कोण कोण येणार आहे?
तर श्वेता
हा हां,
बस दोघं.
हे इथं आहे शिवसेनेचं.
हां,
थंडी लागते तुला बोल.
हो गाईस, मला खूप थंडी लागते, पण आम्ही नवीन जॅकेट घेतलाय.
ही बघ जॅकेटवाली ही आहे.
गरम होते गरम. थांब थांब.
हां, किती वाला आहे? चारशे
गरम होते गरम.
वाजले, अडीच वाजले आले आणि आता आम्ही दिवा स्टेशनला पोहोचलोय. सर्व आहेत, थंडी पण भरपूर आहे. आणि आता ट्रेनमध्ये आमच्या जे रिझर्वेशन आहेत, काही तिकीट आणि काही तिकीट तिकीट काढायचे आहे. बघूया आता. चला, सकाळी चार वाजता काहीतरी तिकीट काउंटर ओपन होतं. दिवा स्टेशनला पोचून आता बघू पहिला काय लागले भूक, बघू काय दिवा स्टेशनला असेल तर चालू. जर सकाळी ऑप्शन नाही. चला दाखवतो. बघू शकताय बघा, भूत येते मागे. <laughs> अर्धे पुढे आहेत अर्धे मागे आहेत. मी एकटंच मध्ये. बारक्या असं ये, धावत ये, धावत या, धावत तर या, असा ओरडत ओरडत. हो हो. बारके काय सांगशील आजच्या उद्याच्या आजचाच नाटक? हा
काय नाही, आता वाजले सव्वा दोन. मी रिहर्सल करत होतो आणि उद्या आमचा शो आहे.
आज आहे. हा वाजले.
अच्छा, हां हां, आजच आहे. तर आम्ही चाललोय आता ट्रेनला बसायला गर्दी व्हायच्या आधी.
किती वाजता चालू होते रे गर्दी अशी? म्हणजे डोअर किती वाजता ओपन करतात?
गर्दी नाही, ओपनच असतात डोर.
ओपनच असतं. ते आता आठ नंबरला लागले तीच ट्रेन आहे.
हां हां,
मग तिकीट काउंटर किती वाजता सकाळी चालू करतात?
तिकीट काउंटर सकाळी साडेचार पाच.
अच्छा. दिवा गाडीच्या इथे पोचलोय. दिव्याला ही गाडी आहे, उद्या सकाळी जाणार आहे. बघू शकता, second class Diva Sawantwadi Madgaon express.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येणारी लोकल तीन वाजून बेचाळीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
अरे बाप रे पोर भाई, ए असं नाही, वर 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 हुक असेल बघ.
प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आने वाली आगामी लोकल लोकल तीन बजकर बयालीस मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
काय ग, कुठं नेणार का नाही यांना? खोलतोय दरवाजा.
Next local expected on platform number two is three hour.
हे बघ, हे त्याच्यावरच आहे.
Platform क्रमांक दोन वर आलेली लोकल तीन वाजून बेचाळीस मिनिटांची मुंबई.
आग लागली. खोलला फायनली खोलला. बघा दरवाजा ट्रेनचे ओपन केलंय आणि आपल्याला जस्ट भेटले आपली फ्रेंड, बहिणीच्याहून जास्त माया लावणारी माधू. माधू हे बघा, हे बघा कुठे जातेस?
आम्ही पण चाललोय वैभववाडी गावी, माझ्या गावी शोला नमनाच्या.
एकटी एकटी चालले.
नाही, सगळे
दिवस सोना पण आहे, त्या सोनात लावायला लागेल आता. हे बघा फोटोचा नाद कुठे जाणार नाही,
स्टोरी लावायला रे, स्टोरी भी रखना चाहिए ना. हमारी स्वर्ग भूमि में जा रहे हम.
स्वर्गाच्या कमी नाही.
कोकण कोकण को.
तू तोडशील ते ब्लूटूथ.
माझं माझं कुठे आहे ब्लूटूथ? घरी राहिलं का? ठेवलं का बॅगेत?
बघ बघ विचार कर अजून पण. <laughs>
नाही रे, साक्षीच्या इथेच राहिलं.
नको देऊस प्रेरणा, नको देऊस.
शेता
येस येस कल्पेश ब्रो.
हा तू खाता वेळी वाट बघ.
स्वतः आम्ही काय खातोय? युनिबिक युनिबिक बिस्किट खातोय.
<laughs> साधे सिंपल भाषेत बिस्किट बोलला असेल चालेल, असा काय नाही. पण सर असं वाटतं तर सर पण बिस्किट खातात आहे.
तर बिस्किटच खाताय.
शुभ सकाळ मित्रांनो. आता वाजले साडे पावणे दहा वाजले आणि नागपूरला पोचलो. मजा मस्ती करतोय इथे, काय नाही.
हो, फक्त पायाला होतात आणि झोपतात. काय हो केशा, ए केशा, केशा झोपला.
सकाळचे वाजले अकरा आणि आता आम्ही पोचलो आहे करंजाडीला. पंधरा वीस मिनटं झाली ट्रेन थांबले सिग्नललाच,
क्रॉसिंग.
क्रॉसिंगलाच. का माधव आले आता भेटायला खास. सोना कुठे झोपले? ये सम्याल तर सोय सम्याल.
कुठं आहे पण तो?
हा काय इथेच आहे, ह्या डब्यात आहे.
हा बघ, हाय वाटतं, हा बघ.
हा ते सर कधी आलात?
तर
भेल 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 ए सविता भेल ए सविता भेल
एकामध्ये तुम्हाला तीस ग्रॅमचे तीस रुपये आणि दोन
येत असेल तर
उतर मग, मी घेऊन देत असशील तर तू नेऊन दे मला.
<laughs> काय बहीण कोणाची? तू माझी आहे ना, मग तू घेऊन दे.
इथपर्यंत असेल, इथून हे अटॅच नसेल माझ्याकडे.
हा ते जनरल आहेत ना.
इधर से अलग, उधर से अलग.
टाइमपास बघा, काम करा एका साईड टाइम रील्स बघताय, रील्स करतात. <laughs>
चालू आहे माझं काम, हम्म, चालू आहे.
हा आम्ही फक्त सुट्ट्या मारून यायच्या,
सगळ्यांचं नशीब चांगलं नसतं, त्यासाठी कामं चांगली करायला लागतात.
ते तर खरंच आहे.
कर्म चांगलं ठेवा.
हा आईच्या गावात कुठल्या कोचला बसला साहेब बघ. करंजाडी एक किती तास झाले ब
पापी माणसांसोबत तसंच होतं.
होय ना, म्हणजे आम्ही पाप केले ह्या जन्मी की मागच्या जन्मी ते पण सांग. एक कसा बसला आता. फायनली गाडी आता सुटली करंजाडीतून.
होय होय.
दीड तास गाडी थांबली होती, दीड तास जास्त. आणि त्या साईडला मडगाव सी एस टीवरने जी सुटते ती गाडी थांबली क्रॉसिंगला.
बाकीचे
I think आता वाटते पुढे जाऊन ही तिला क्रॉसिंग देईल, वाट रिटर्न थांबेल कुठं ना कुठे.
लॅपटॉप पुढे ठेव बराच आणि सगळे फ्रेम मध्ये उभे राहू लगेच.
बघ चल फायनल सुटली तरी. रेल्वे स्टेशनला गाडी पोचली आता. विन्हेरे विन्हेरे गया विन्हेरे स्टेशन. पुरा जंगल जंगल एरिया, काहीच नाही अजून. विन्हेरे गाडी ऑलरेडी लेट आहे.
गावाकडच्या फ्रेश फ्रेश ताज्या काकड्या घेतलेल्या आहे. चला गावच्या वातावरणात फायनली खेडला पोहोचलोय आता. Khed Khed station, proper Konkan. <laughs> खेडवाले आम्ही खेडकर. खेड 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 खेड. आतुरता चायनीज भेलची बघा. चला फायनली खेडवर पण थांबले नाही. एक मिनिट थांबले, एक मिनिटच हॉल्ट आहे, एक मिनिटच हॉल्ट आहे. आई घेर टाकला विसरला की काय, क्लच सोडून ब्रेक करायला.
Mind change.
खेडकर निघाले. कुठले दोन दोन हॉर्न वाजवतात काय माहित. खेड खेड. चला खेडवर मी निघालोय बा. खेड स्टेशन. वाजले साडेबारा वाजले ना, भरपूर लेट आहे. चार साडेचार वाजतील पोचायला.
आपल्याला संगमेश्वर चिपळूण पॅटर्न ना, दोन पर्यंत रत्नागिरी भरपूर गाड्या.
चिपळूण सोड सावर्डाच या टायमाला गाडी काहीतरी.
मागे दिवा दिवा पॅसेंजरला तेव्हा दोन वाजता पोहोचलेली रत्नागिरीला, तेव्हा पण लेट होती अर्धा एक तास.
आता पोहोचलोय चिपळूण. चिपळूणला चिपळूणला पोहोचलो एक वाजता.
कुठे थांबलात तरी चालेल. डी फोर मध्ये कानसे सर वगैरे आहेत.
एक एक
डी फोर मध्ये कानसे सर वगैरे आहेत, समीर कानसे सर वगैरे. या या कुठं पण.
मला वाटतं ते तुला आहे का?
काय करणार, आमचं गाव नाही आलं. काय आता खातोय भेल कोकण रेल्वेचे. हे बघा, हे आत्ता ब्रश करते. वाजले दोन वाजा आले तरी ब्रश नव्हता त्याला. हे बघा, हे बघा, हे बघा,
स्टोरी काढू स्टोरी. जरा काकांची बॅग ओपन.
आरवली रोड. कोण तो बोला.
योग.
आता
<laughs> हाँ बोलो बोलो.
लाईफ बना दूंगा.
Once more once more.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
दहा.
आपको चाहिए, आपको एक, आपको सर, दहा रुपये, दहा रुपये. हाँ. सब मिलेगा.
सब मिलेगा दस रुपए में.
दस रुपए में सब. नहीं अच्छा लगेगा तो फिर से देना.
आपण बोगद्यात गाडी का थांबली?
नकोस.
आता बघ, पागल आहेस का?
पागल आहेस का?
हा हे टाकेन, हे भारी होतं. फेसवॉशची आई कर, ॲडव्हर्टाईज कर.
काय माहिती, मला त्याची स्पेलिंग नाही वाचता येत, नाही तर केली असते.
कशाला शाळेत जाते काय माहिती. सर कसं वाटतंय? मला मला वाटतंय का माहिती, जेवढे इथे बोगीत नसेल तेवढे हे येतं येऊन जात असेल.
हा भाई, वडापाव वडापाव.
हा फायनली पोहोचलोय रत्नागिरी, रत्नागिरी स्टेशन.
आले आहे. या गाडीनं आगमन केलेल्या प्रवाशांचं आम्ही इथे स्वागत करतो. कृपया ध्यान दीजिए.
रत्नागिरी स्टेशन.
सावंतवाडी को जाने वाली गाड़ी नंबर एक
मी असं काहीतरी टाकेल, कोकण प्रवास.
आणि तो
जाहीर करा म्हणतात मला.
आणि मग तो बघेल, तो बोलेल तू कोणासोबत होतीस तो.
तो लात मारेल मग. बोरिवली स्टेशन गेला आता जस्ट. आता याच्यानंतर आमचा प्रवास संपेल. त्यानंतर स्टॉपला. कोकण आमचं स्वर्गाहून सुंदर. बोगदा.
ए चला रे, आलं आलं, चला. हा हे काय पोचलो. विलवडे.
चलो रे.
थांब ना, थांब ना, इकडेच येते, थांब ना. हे बघ, हे माणूस बघ काय हे बघ, हे ते वर आहे स्टेशन, वर आहे. विलवडे, विलवडे.
विलवाडे वडे
विलवडे आलं. हा हा कुठं आलं?
कुठे हा बघा टेम्पो आपला.
Vilavade station finally.
Yes, finally Vilavade station coming.
Reach at finally Vilavade station.
Finally मित्रांनो उतरलोय आणि ते ब्लॉग संपवतो मी. तुम्हाला दाखवेन पुढच्या ब्लॉगमध्ये.
फायनली आम्ही उतरलेलो आहे.
सर्व उतरत आहे मागून आणि चाललोय आता शोच्या इकडे सीधा रवाना. ए अमित दा थांब ना. इथे संपवतो. आणि जर व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.